आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आता सगळं संपले असं वाटत असताना अचानक एक नवीन ऊर्जा जाणवते. तीच ऊर्जा म्हणजे स्वामींची ऊर्जा, म्हणजे स्वामींची शक्ती, स्वामींची सेवा.
चिंतन श्री gurudev datta श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामींनी स्वागत आहे. अत्यंत कर्ज झाले, कर्जामुळे जीवन जगणं असह्य झाले, घरातील वातावरण पूर्ण बिघडले. कारण जिथे कर्जाचा डोंगर असतो तिथे सुखमय घर कुणाचंही नसते. नवरा बायकोत वाद, मुलांच्यात वाद, आपल्या देश कलह, जेवण न म्हणजे इतकी परिस्थिती बिकट झालेली असते की आपल्याला एक वेळेचं सुद्धा जेवणाला अन्न मिळत नाही. हा सगळं कशामुळे होतं, का होतं, हा विचार आता बाजूला सारून द्या आणि आता बाहेर कसं पडायचं हे तुम्हाला मी सांगते. तर आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, अत्यंत लाभदायक आहे. फक्त वेळ द्या, सेवा करा, कुठेतरी स्वामी महाराजांचा विश्वास ठेवा. कधीही स्वामी महाराजच तुमच्या पाठीशी येणार आणि स्वामी आहेत, स्वामी असतात, स्वामी असणार आहेत. फक्त तुम्ही मनाच्या म्हणजेच बिंबीच्या कणापासून हाक मारा स्वामींना, स्वामी तुमच्या पुढ्यात उभा राहतात. फक्त तुमची नजर राहिली पाहिजे ती बघण्याला की स्वामी आहे तुमच्या पुढ्यात. बघा, सेवा करताना स्वामी महाराजांचे क्रमशः 3 अध्याय करा, 11 माळी स्वामी समर्थ महाराजांची जप करा, जर गुरुवारी सारामृतचे पारायण करा, जर गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक घाला, दत्त महाराजांचे दर्शन घेऊया. प्रत्येक गावोगावी एक तरी दत्त महाराजांचं मंदिर असतं, औदुंबराचं झाड असतं. 11 फेऱ्या घालताना 12 मिनिटाचा काळ असावा. त्या 12 मिनिटाच्या कालावधी तुम्ही काय करता, स्पीडमध्ये 11 फेऱ्या घालता, म्हणजे एका मिनिटाच्या तुमच्या त्या फेऱ्या होऊन जातात. असं नका करू, 12 मिनिटाचा कालावधीत 11 फेऱ्या घाला. 11 फेऱ्या घालताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे तुमचे मुख बोललं पाहिजे आणि त्या 12 मिनिटाचा तो कालावधी राहिला पाहिजे. तुमच्या इच्छा किती आणि तुम्हाला वाईट परिस्थितीत महाराज कसे बाहेर काढतात बघा. कोण कोण श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती राजे, प्रपंच राजे, स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज औदुंबर कसे असतात. तुमचं नुसतं स्वामी समर्थ नामस्मरणाने तुमच्या मनातली सगळी काही दुःख असतं ते महाराजांपर्यंत पोचलं गेलेलं असतं. अदरवाईज तुम्ही दुसऱ्याही सेवा सांगते, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र 24 वेळा पठण करा. व्यवसाय पूर्णपणे लैलाटाला गेलाय, काहीच म्हणजे काही करायचंही सुचत नाहीये. पैसा नसेल सगळं नाटक करता येतं, पण पैशाचं नाटक करता येत नाही. आणि पैसा जेव्हा आपल्याकडे नसतो तेव्हा नातलग सुद्धा आपल्याकडे पाठ फिरवतात, शेजारचेही आपल्याकडे पाठ फिरवतात. हा खूप मोठा अनुभव माझ्या बाबतीतही आलेला आहे आणि अनुभव घेतलेलाही आहे. तर अशा बाबतीत आपण काय करायचं, कुणालाही हात पसरू नका, फक्त स्वामी समर्थ महाराजांना हात पसरा, तिथे जाऊन तुम्ही सेवा करा आणि तुम्हाला कष्ट करायची ताकद तेच देतात. काय आत्राळी पैसे देणार नाही स्वामी महाराज सुद्धा, पण त्यातनं मार्ग बांध आणि कुणाच्या रूपात महाराज कसे येऊन तुम्हाला कुठं कसे नेतात हे तुम्हाला कळणार नाहीये. सेवेवर फक्त विश्वास ठेवा, अविश्वास दाखवू नका. सांगितलेले मंत्राचे पठण करा आणि एक छोटंसं आपल्या केंद्रातून कुबेर यंत्र आणा. कुबेर यंत्राला रोजच्या रोज अभिषेक घालायचा. कुबेर यंत्र मंत्र आहे तो आपल्या नित्यसेवेत आहे. 108 वेळा रोज पठण झालाच पाहिजे. कुबेर महाराजांना प्रसन्न करा, आपल्या घरावर निश्चितच संकट कमी होतं. त्याच्यानंतर विष्णू देवतांची सेवा, लक्ष्मी माताची सेवा म्हणजेच काय तर श्रीयंत्राची सेवा. नसेल श्रीयंत्र, नसेल तुमची ताकद तेवढी घ्यायची तर एक सुपारीला माना, तिथे सुद्धा नवरा बायको ग्रहित राहतं, म्हणजेच कोण, विष्णू नारायण, आपली लक्ष्मी माता. तिथे कुंकुमार्जनची सेवा करा. कमलगट्ट्याची 99 रुपयाची माळ मिळते केंद्रात, ती आणा, त्याला ते गोल वेढा घाला आणि तुम्ही खालून वर कुंकुमार्जन करू शकता. अहो सेवा करायला महत्वाचे, सध्या पैसे नाहीत, परिस्थिती, पण त्यातून पर्याय आहेत ना. सुपारी 2 रुपयाची मिळते किंवा 1 रुपयेवाली सुपारी आणा, 99 रुपये, 100 रुपयाची नोट घालवा आणि त्याच्यावर ती सेवा रोज करा. 21-21 दिवसाच्या ह्या सेवा करा आणि तुमच्यावर आलेल्या वाईट प्रसंगातून बाहेर पडा. विश्वास ठेवा, अविश्वास कुठेही दाखवू नका. महाराजांचे उगाच प्रत्येक व्यक्तीला अनुभव आलेले नाहीयेत. महाराजा सगळ्यांना अनुभव आलेले आहेत महाराजांचे. मी सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तुमच्या मनोभावे लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, गायत्री मंत्र, स्वामी समर्थ महाराजांचं मंत्र रोजच्या रोज म्हणजे अगणित विना मोजता तुम्ही म्हटलं पाहिजे. दुसरं म्हणजे एक आठवड्यातून शुक्रवार धरा, कुंकुमार्जनच्या सेवा त्या सुपारीवर करा. परत गुरुवारी 21 अध्यायाचं सारामृतचं पठण करा. आपण अडकलोय म्हटल्यावर पर्याय नाही, झोपा कमी करा, 3 तास झोपा, आपण रात्रभर या सेवा करा. ब्रह्ममुहूर्तावर सेवा करा. महाराज त्यावेळेस खूप जागृत असतात. महाराज निश्चितच तुमच्यापर्यंत येणार. तुमची इच्छाशक्ती आहे हे प्रबळ ठेवा आणि महाराजांना तुमच्यापर्यंत यावं लागेल अशी सेवा करा. अवधूत चिंतन श्री gurudev datta खरोखर महाराज येतात. म्हणून तर हे दुसरं बोलता बोलता हे तोंडावर की हे वाक्य का आले मलाही माहित नाही. मला सांगायचं होतं की तुम्ही ज्या काही सेवा करता ब्रह्ममुहूर्तावर त्या दत्त महाराजांच्या पर्यंत आणि स्वामी महाराजांच्या पर्यंत जवळतात आणि स्वामी महाराज तुम्हाला आशीर्वादही देऊन जातात. तर तुम्हाला ह्यातून बाहेर काढायला सुद्धा महाराजच येतील, परंतु तुम्ही प्रयत्न करा आणि अविश्वास दाखवू नका, महाराजांच्यावर सेवा करा. कुबेर यंत्रावर सलग 21 दिवस सांगितलेलं नित्यसेवेतलं मंत्र म्हणा आणि 21 दिवस अभिषेक घाला आणि ते कुबेर यंत्र तुमच्या उद्योगधंद्याच्या ठिकाणी ठेवा. जर तुमचा उद्योगधंदा नाही, दुसरं काही तरी करत आहात तर तुमच्या देवघरात ठेवा आणि तुम्हाला या कर्जमुक्तीपासून सुटका करा. आणि सेवा तेवढं त्यातून महाराजांनी बाहेर काढले म्हणून सेवा थांबवू नका, कायमस्वरूपी सेवा करा. यातल्या थोड्या करा पण कायमस्वरूपी करा की अशी वेळच आपल्यावर येणार नाही की महाराजांच्या पर्यंत परत आपण इतका पोटाच्या कणापासून हाक मारायला, म्हणजे आपण फक्त सेवा करत राहायचे तिथून पुढे की महाराजांनी आपल्यावर अशी वाईट वेळ येऊन देणार नाही. सेवेने आपल्याला कायम ते तारत असणार आहेत. एवढंच करा बस, सेवा तुमची महाराजांच्यापर्यंत पोहोचते. सांगितलेली सेवा महाराजांच्या अर्पण करते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते.